तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत गणेशगुळे येथे फिशिंगसाठी आणि आपल्यासोबत आहे अवधूत दादा. अवधूत दादा आलेला आहे कोल्हापुरातून आणि आत्ता आपण घेणार आहे इथे फिशिंगची मजा. अवधूत दादा, काय जाऊया ना फिशिंगला?
हो, जायचं ना.
हां, आपल्यासोबत आहे प्रशांत आणि अविनाश आणि हे सुद्धा आज फिशिंगसाठी आले आहेत आपल्याबरोबर, तर त्यांना सुद्धा विचारूया. आणि हा आहे गणेशगुळ्याचा बीच, एकदम सुंदर असा बीच आहे हा. भरपूरसे पर्यटक पण इकडे फिरायला आले आहेत. प्रशांत, अविनाश, काय फिशिंगची मजा घ्यायची ना?
मस्त आहे. चला फिशिंगची मजा घेऊ जरा.
हां, पावसाळी वातावरण झालंय आणि खूप चांगलं वातावरण आहे, वारा सुद्धा खूप आहे. हा बघा गणेशगुळ्याचा समुद्र, किती छान वातावरण आहे. आणि तिथे ओंकार मासे पकडतोय आणि ही फिनोलेक्स कंपनी आहे. आपल्याबरोबर अजून तिघे जण आहेत, तर आता आपण तिथे जायचं आहे. ओंकार ॲक्च्युली तिथे जाऊन जिगिंग करायला सुरुवात केली त्यांनी. बघूया त्याला काय मासे मिळालेत. आपण ओंकारला कोकिरे लागले, आता व्हिडिओमध्ये दिसतोय काय कळत नाही. बघूया, जेवढं अंतर कव्हर करता येईल तेवढं करूया. अजून तो पंप करतोय. हे बघा वरती घेतली त्यांनी. हे कुठून याव? तिकडून तिकडून येऊ ना. हा पुढून चला. बघूया आपण ह्याला ओंकारला किती भेटले आहेत. एकदम डेंजर असा स्पॉट आहे या फिशिंगसाठी.
अविनाश रमतंय ना? तर शेवट आता आम्ही स्पॉटवरती पोहोचलेलो आहे आणि आता बघूया आपण ओंकारने किती कोकेऱ्या काढल्यात आणि कोणत्या जीगवरती काढल्यात त्या. कुठे आहेत रे? किती गावल्या? आत्ता झाला एकच गावले. हा, आणि काय वापरतोय? मारवीची जिग प्लेट वापरतोय ओंकार. आणि ओंकारला एक कोकेरी भेटले जी आपण आता वरून बघितली, तर तुम्हाला दाखवतो आता कोकेरी. हे बघा आता जिवंत कोकेरी. हा, खुश झालात ना बघून? हा, आता पकडणार ना?
आता पकडलं.
हा, चला पटापट तयारीला लागूया आणि पकडूया आपण. प्रणय सुद्धा आलेला आहे फिशिंगसाठी आणि आपले तीन मित्र आहेत आणि ओंकार. तर आता बघूया काय कोणाला मिळत आहे. सगळेच जण मारवीची जिग प्लेट वापरणार आहेत. तर हे बघा, मी सुद्धा मारवीची पन्नास ग्रॅम जिग प्लेट काढले, कारण ओंकारला पण त्या त्यावरतीच कोकेरी मिळाले. बघा ही काढलेली आहे ओंकारने. ओंकार, ओंकार काय कशी जिग आहे? जिग प्लेट मस्त आहे ना मारवी?
हे या व्हाळा तिकडे नाही मारत.
नाही, तिकडे कुठे उठतच नाही. याच्या इथेच मोठं उठते, इथेच मध्ये उठते मोठी.
हा हा भाई, ह्याच्यात तांबोस तांबोसा नसतो रबरावर मारणार.
असतो मारतो मारतो मारतो.
तुला मारायला कास्टिंगला प्रॉब्लेम नाही ना येणार? बघ मार.
नाही ना, बिंदास. फक्त थोडं जरासं वाकायला लागेल, नाही वाकला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
पुढे येतो नाही तर कुठं कुठे जीग दिसलीच नाही तुझी.
ते बघा पडले.
तिकडे मारले.
हा, लाईन थोडी कमी आहे की काय?
होय. हे इकडे पण मारते.
मारतो मारतो. पाणी भरपूर जाड झालं.
पाणी डीप आहे
हे डीप भरपूर डीप आहे.
मित्रांनो. कॅच झालंय आपल्याला. ओके रे. हा घे वर, घे वर, काढ काढ, हुक काढशील काय?